नमस्कार मित्रांनो, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज हा शब्द तुम्ही आता न्यूजमध्ये खूप वेळेस ऐकत असाल आणि एक्झामिनेशन्समध्ये सुद्धा याच्यावरती खूप वेळेस क्वेश्चन्स आलेले आहेत, कारण की कॉन्फरन्स ऑफ पार्टी ही दरवर्षी होत असते, एक समिट असते पर्यावरण रिलेटेड, म्हणजे एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड ही कॉन्फरन्स असते आणि दरवर्षी वेगवेगळ्या शहरांमध्ये ती होत असते. तर यावर्षी तीस नोव्हेंबरपासून ते बारा डिसेंबरपर्यंत ही कॉन्फरन्स पार पडली दुबई येथे, एक्सपो सिटी दुबई येथे पार पडली. बरेचसे महत्त्वाचे आउटकम त्याच्यापेक्षा बाहेर आलेले आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन्स येऊ शकतात, त्याच्यावरती सुद्धा आपण आज डिस्कस करणार आहोत. सगळ्यात आधी सी ओ पी बनण्याची गरज का पडली? एकोणीसशे पन्नासमध्ये बऱ्याचशा देशांना स्वातंत्र्य मिळालं होतं, जे थर्ड वर्ल्ड कंट्रीज ज्याला आपण म्हणतो, तिसरे जग ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये सगळे ग्लोबल साऊथ म्हणजे साऊथकडचे देश येतात, लॅटिन अमेरिकन असतील, आफ्रिकन असतील किंवा एशियन, ज्याच्यामध्ये आपला देखील समावेश आहे. तर हे जे कॉलनीज होते, युरोपियन देशांचे जे कॉलनीज होते, त्यांना फिफ्टीजच्या एरामध्ये स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते सगळे विकासाला लागले, कारखाने उभा करणं, रस्त्यांचं जाळं उभा करणं, एव्हिएशन, रेल्वे ट्रॅफिक या सगळ्या गोष्टींसाठी एकदम विकासाच्या रेसमध्ये सगळे देश लागले. बट हा विकास करत असताना आपण पर्यावरणाचं किती नुकसान करत होतो हे मानवाला जाणवत नव्हतं. मग त्यासाठी नाईन्टीन सेव्हन्टी फोरमध्ये first time human and environment यांच्या रिलेशनसाठी युनायटेड नेशनमध्ये कॉन्फरन्स झाली. त्याच्यानंतर ठरलं की आता जगानं मिळून, पूर्ण देशांना मिळून आता पर्यावरणासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल पडतं एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अर्थ समिट होते, म्हणजे ज्याला आपण वसुंधरा परिषद म्हणतो. पर्यावरणाच्या रिलेटेड पूर्ण जगामधलं हे सगळ्यात मोठं पाऊल होतं. आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये U N F C C C म्हणजेच United Nation Framework Convention on Climate Change, United नेशनचं एक फ्रेमवर्क कन्व्हेन्शन आहे ऑन क्लायमेट चेंज, हवामान बदलावरती, ते स्थापन करण्यात आलं. आणि त्याच्यामध्ये ठरवण्यात आलं की दरवर्षी सगळ्या देशाच्या प्रमुखांना एका ठिकाणी जमा व्हायचं आणि पर्यावरणासाठी चांगले चांगले पावलं उचलायचे. जसं की मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, ज्याच्यावरती U P S C M P S सीमध्ये खूप वेळेस क्वेश्चन आलेला आहे, ज्याच्यामध्ये ठरलं होतं की क्लोरोफ्लोरो कार्बन जे आहे, जो ग्रीन हाऊस गॅसेस आहे, त्याचं इमिशन कमी करायचे, जे फ्रीजमधून ए सीमधून बाहेर पडतं ना, त्याच्यामुळे ओझोन लेअर डिप्लेट होत आहे. तर ते असे प्रोटोकॉल्स बरेचसे झालेले आहेत. तर तसंच आता हे दोन हजार तेवीसमध्ये एक्सपो सिटी दुबई येथे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज हे कन्व्हेन्शन पार पडलं. ही अठ्ठावीसवी कॉन्फरन्स ऑफ पार्टीज होती, म्हणजे तेव्हापासून आता अठ्ठावीस वर्ष झालं दरवर्षी जगातले वेगवेगळे लीडर्स जे आहेत एकत्र येतात पर्यावरणासाठी. तर दुबईमध्ये नेमकं काय काय महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आता आपण ते पाहूयात. दोन हजार तेवीसच्या दुबई येथील कॉन्फरन्स ऑफ पार्टीजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं ते म्हणजे फॉसिल फ्युअलचा उल्लेख करणं, जो आत्तापर्यंत तेवढ्या स्पष्टप्रमाणे करण्यात नव्हता आला. फॉसिल फ्युअल म्हणजे काय? जीवाश्म इंधन, जीवाश्मामधून तयार झालेलं इंधन, म्हणजे ज्याच्यामध्ये पेट्रोलियम प्रोडक्ट्स आले, नॅचरल गॅस आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल त्याच्यामध्ये आला.
काही काळापूर्वी कार्बनिफेरस पिरियडमध्ये हे सगळे दाड दडलं गेलं होतं, त्याला आपण आता उत्खनन करून काढतो आणि त्याचं फ्युअल म्हणून यूज करतो. पण या फ्युअलमधून काय होतं तर ग्रीन हाऊस गॅसेस इमिशन होतं. सी ओ टू असेल, मिथेन असेल, हे ग्रीन हाऊस गॅसेस काय होतात, पर्यावरणा पर्यावरणामध्ये सोडले जातात. आणि हे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे काय, तर सूर्याची जी काय उष्णता जे आपल्या पृथ्वीवरती पोहोचते ना, ती स्वतःमध्ये ट्रॅप करून ठेवतात हे. तर ग्रीन हाऊस गॅसेस नसतं तर पृथ्वी पूर्ण बर्फाचा गोळा असते. म्हणजे आपल्या जीवनासाठी ग्रीन हाऊस गॅसेस आवश्यक आहेत. पण तर जे प्रमाणापेक्षा जास्त वाढले तर काय होतं, पृथ्वी प्रमाणापेक्षा जास्त गरम होते आणि पृथ्वी प्रमाणापेक्षा जास्त गरम झाल्यानंतर काय होणार, आईस कॅप वितळणार. बरेचसे जीवसृष्टीमधले जे जीव घटक आहेत जे उष्णता सहन करू शकत नाही ते एलिमिनेट होणार, एक्सटिंक्ट होणार आणि बर्फ वितळल्यामुळे छोटे मोठे आयलंड हे पाण्याखाली जाणार आणि जे आता आपल्याला पाहायला सुद्धा मिळतंय. तर ह्या दोन हजार तेवीसच्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीजमध्ये हे महत्त्वाचं पाऊल उचललं की आपल्याला दोन हजार पन्नासपर्यंत फॉसिल फ्युअल काय करायचे, इरॅडिकेट करायचे, कमी करायचे आहेत. बट इथे एलिमिनेशन हा शब्द नाही वापरला आणि त्याच्यामुळे बरेचसे देश काय झाले, नाराज झाले. कारण की बरेचसे देश काय करतात आता रिन्युएबल एनर्जी जास्त वापरतायत, सूर्य सूर्यापासून पवन ऊर्जा झालं, या एनर्जी जास्त वापरतायत. तर त्यांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख करा की तुम्ही फॉसिल फ्युअल पूर्णपणे टर्मिनेट करणार आहेत, काढून टाकणार आहेत. तर इथे तो शब्द नाही वापरला, इथे ट्रान्समिटिंग अवे हा शब्द वापरलाय, म्हणजे फॉसिल फ्युअलपासून आपल्याला दूर जायचंय, पण कम्प्लिटली एलिमिनेट करायचं हा शब्द नाही वापरला, हे देखील इथे लक्षात ठेवा. तर तेवीस मधलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉसिल फ्युअलला फॉसिल फ्युअलपासून आपल्याला दूर जायचंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्या संमेलनामध्ये घडली ती म्हणजे मिथेन आणि कोल यासाठी स्पष्ट उच्चार करण्यात आलेला आहे, स्पेशली कोलसाठी. याच्या आधी सुद्धा दोन वर्षापूर्वी असा उल्लेख करण्यात आला होता, पण त्याच्यावरती काय झालं, चायना, भारत आणि साऊथ आफ्रिकाने याला विरोध केला होता. कारण की मिथेन बाहेर काढायचं असेल किंवा कोलवरती खूप सारे रेस्ट्रिक्शन्स येणार होते, ते आपल्याला परवडणार नाहीत. ॲज अ डेव्हलपिंग कंट्री आपण विकास करत आहोत, विकास करण्यासाठी जेवढा पैसा आहे तेवढा आपल्याकडे असतो. पण आता समजा आता याच्यामध्ये काय ठरलेलं माहिती आहे का की कोल, तुम्हाला जर एखादी कोल मायनिंग उभा करायची का त्याच्या रिलेटेड एखादा मोठा पॉवर प्लांट तुम्हाला यूज करायचा असेल ना, तर तिथे तुम्हाला कार्बन ट्रॅप करणं आणि स्टोअर करणारं एक फॅसिलिटी सुद्धा उभावी उभा करावी लागणार. आता भारतासारखा देश प्रोजेक्ट उभारू शकतो, पण तिथे ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप जास्त खर्च लागतो, म्हणून आपण चायनाने आणि साऊथ आफ्रिकाने याला विरोध केला. प्लस मिथेनवरती सुद्धा खूप बंधनं आणण्याचे यावर्षी ठरवण्यात आले, त्याला सुद्धा भारतानं विरोध केला. कारण की आपलं आजही भारत देश एक ॲग्रेरियन कंट्री म्हणजे कृषीप्रधान देश आहे आणि मिथेन हा बाहेर पडतोच कृषी फॅसिलिटीमधून, गोबरधन योजना वगैरे सगळं आपण बघत आलेलो आहोत. यातून काय पडतो, मिथेन बाहेर पडतो आणि लगेच खूप जास्त रेस्ट्रिक्शन्स किंवा मॅन्डेट आले तर काय होईल, आपल्या कृषीप्रधान अर्थव्यवस्थेला थोडासा धोका निर्माण होईल, म्हणून आपण तिथे विरोध केलेला आहे. या सगळ्या गोष्टी मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात ठेवा. युपीएससी मेन्समध्ये तुम्हाला या लिहाव्या लागू शकतात, कारण की आपण विरोध केला म्हणजे त्याच्या मागे काही ना काहीतरी कारण असणार आणि ते तुम्हाला माहीत असले पाहिजे. दोन हजार तेवीसच्या या कॉप मीटिंगचं आणखी महत्त्वाचं पाऊल म्हणजे loss and damage fund L D एफची स्थापना.
गेल्या वर्षी जी कॉप झाली होती इजिप्तमध्ये, शर्म अल शेख या सिटीमध्ये झाली होती, तिथे ठरलं होतं की असा फंड निर्माण करायचा आहे, पण कोणी एक रुपया पण दिला नव्हता. बट यावर्षी दुबईमध्ये वापस याला घेण्यात आलं की लॉस्ट अँड डॅमेज फंड बनवायचा आहे आणि हा पैसा जाणार आहे ज्या देशांचं ग्रीन हाऊस गॅसेस किंवा ग्लोबल वॉर्मिंगमुळे नुकसान होत आहे, पर्टिक्युलरली जे गरीब देश आहेत, विकसनशील किंवा अविकसित देश आहेत, त्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, या बारा दिवसामध्ये आठशे मिलियन डॉलरचे फंड सुद्धा क्रिएट करण्यात आलेला आहे. तर ह्या महत्त्वाच्या फॅक्ट होत्या सी ओ पी म्हणजे Conference of Party Party twenty eight Dubai Expo सिटीमध्ये ज्या घडलेल्या आहेत. तर ह्या नक्की लक्षात ठेवा. थांबतो मी इथेच मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.